नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा कार्यालयीन आदेश पाहणार आहोत. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा कार्यालयीन आदेश आहे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या आस्थापनेतील दीडशे दिवसांपेक्षा जास्त दिवस गैरहजर असलेले सुरक्षाकर्मी यांना कर्तव्यावर हजर करून घेण्याबाबत संदर्भीय आवक क्रमांक पुढे आवक क्रमांक दिलेला आहे. दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस अन्वये गठीत केलेल्या समितीची बैठक दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंधरा वाजता म्हणजे दुपारी तीन वाजता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे. जे सुरक्षा रक्षक दीडशे दिवसांपेक्षा जास्त कर्तव्यावर गैरहजर राहतात तर त्यांना पुन्हा नियुक्ती द्यायची किंवा नाही, किंवा नियुक्ती देताना त्या संदर्भातील काय नियमावली असावी या संदर्भामध्ये चर्चा ही या बैठकीमध्ये होऊ शकते. जर सुरक्षा रक्षक तीस दिवसांपेक्षा जास्त काळ गैरहजर असेल तर त्या सुरक्षा रक्षकाला पुन्हा नियुक्ती देण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जे ऑफिस आहे तिथे जाऊन पुढील कार्यवाही करावी लागते. जे सुरक्षा रक्षक तीस दिवसांपेक्षा कमी काळ कर्तव्यावर गैरहजर राहतात तर त्या सुरक्षा रक्षकांना पुन्हा कर्तव्यावर घेण्यासंदर्भात आस्थापनेवरील जे की वरिष्ठ अधिकारी आहेत ते निर्णय घेऊ शकतात. परंतु आता जे सुरक्षा रक्षक दीडशे दिवसांपेक्षा जास्त काळ कर्तव्यावर गैरहजर राहतात तर त्यांना पुन्हा नियुक्ती देण्यासंदर्भामध्ये आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतात तर ते आपल्याला पुढे कळेल. तर ही एक एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तिथे देखील मी एम एस एफबद्दल महत्त्वाची जी काही माहिती आहे ती देत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.